नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर सोलापूर बाजार समितीमध्ये कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तो आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तरप्रमाणे बघायला मिळणार आहे. तर हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला एक लाईक अवश्य करत चला. तर मित्रांनो, बाजार समिती आहे सोलापूर. तर सोलापूर बाजार समितीमध्ये आज कांदा बाजार भाव कसा निघाला आहे चला तर जाणून घेऊया. तर बाजार समिती सोलापूर कांदा आहे लाल. तर लाल कांद्याला सोलापूर बाजार समितीमध्ये आवक आलेली आहे अठरा हजार सहाशे सत्तावन्न क्विंटलची. तर आज अचानक आवक फार कमी झालेली बघायला मिळत असून कमीत कमी दर शंभर रुपये क्विंटल, तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला, म्हणजेच सरासरी भाव मिळाला आहे इथे एक हजार रुपये प्रति क्विंटल. तर जास्तीत जास्त दर सोलापूर बाजार समितीमध्ये दोन हजार रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर हे होते सोलापूरचे कांदा बाजार भाव.